Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एक वेगळा बनचा प्रकार जो केळ्यापासून बनवला जातो आणि अतिशय चवदार लागतो. तर या बनला Mangalore बनही म्हणतात. बनवायला अगदी सोपा आणि चवीला खूपच छान. तर तुम्ही बघू शकता हा असा पुरीसारखा किंवा आपण घारगे म्हणतो त्यासारखा दिसणारा हा बन आहे आणि मी तुम्हाला दाखवते किती छान आतमधून अगदी स्पॉन्जी आणि अगदी छान अशी जाळी पडलेली आहे. हा असाच बन मी तुम्हाला करायला आज शिकवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर Mangalore bun बनवण्यासाठी इथं एक कप किंवा वाटी मेजरमेंटसाठी सेट करा आणि त्याच कपने किंवा वाटीने सगळं सामान आपल्याला घ्यायचं आहे. तर इथं मी या कपाचे तीन कप मैदा घेतलेला आहे, व्यवस्थित स्वच्छ चाळून घेतलेला आहे. दोन पिकलेली केळी आहेत, अर्धा कप साखर आहे, अर्धा कप दही आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ आहे आणि एक चमचा बेकिंग सोडा आहे. आपला जो घरी रेग्युलर चमचा असतो पोहे शिरा खायचा, त्या चमच्याने एक चमचा सोडा घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, केळ आणि साखर व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. तर इथं मी केळी घातलेली आहेत आणि याच्यावरती साखर घातलेली आहे. हे Mangalore bun थोडेसे चवीला फिके असतात. जर तुम्हाला गोडसर जास्त हवे असतील तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. ठीक आहे, आता व्यवस्थित आपण साखर आणि केळी हे मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघितलं साखर केळी व्यवस्थित मॅश झालेलं आहे. आता एक दोन मिनिटासाठी आपण साखर विरघळेपर्यंत हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालणार आहोत. मीठ नक्की घाला, मिठामुळे गोडाची चव वाढते. ठीक आहे, आता आपण याच्यामध्ये दही घालून देऊयात. हे दही घरी लावलेलं दही आहे, आंबट अजिबात नाहीये, गोडसर दही आहे. आता दही, साखर, केळ आणि मीठ व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. हे व्यवस्थित फेटल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सोडा घालून द्यायचे. व्यवस्थित लक्षात घ्या, बेकिंग सोडा घ्यायचा आहे, बेकिंग पावडर नाही. आपण घरी भजीसाठी वगैरे वापरतो ना, तो सोडा आपल्याला इथं घ्यायचा आहे. सोडा घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. हे मिश्रण व्यवस्थित फेटलं गेलेलं आहे. आता व्यवस्थित एकत्र करून घेऊयात आणि याच्यामध्ये मैदा मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला मी थोडासा मैदा घालून आधी मिक्स करून घेते. आता आपण बाकीचाही मैदा घालून देऊ आणि पीठ व्यवस्थित मळून घेऊ.
जर तुम्हाला पीठ मळताना हे अगदीच पातळ वाटत असेल तर एक दोन चमचा तुम्ही याच्यामध्ये मैदा ॲड करू शकता. व्यवस्थित पीठ मळल्यानंतर आपल्याला हे फर्मंटेशनसाठी, फुगून येण्यासाठी सहा ते आठ तास बाजूला ठेवून द्यायचे. जर तुम्ही नाश्त्याला हे बन बनवणार असाल तर आदल्या रात्री हे पीठ तुम्ही फुगवण्यासाठी किंवा फर्मंटेशनसाठी ठेवून दिलं तरी चालू शकतं. मंगलोरमध्ये हे जे बन्स आहेत ते कुरम्याबरोबर खाल्ले जातात, पण हे चहाबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबरही खूप छान लागतात. ठीक आहे, पीठ आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता थोडंसं तेल लावून आपल्याला ही कणिक मर्दून घ्यायची आहे. तुम्ही बघितलं अगदी एकच चमचा मी तेल वापरलेलं आहे. व्यवस्थित आता हे आपण मर्दून घेऊया आणि झाकून आठ तासासाठी फर्मेंटेशनसाठी ठेवून देऊयात. आठ तास झालेले आहेत, व्यवस्थित पीठ आपलं फर्मेंट झालेलं आहे. आता आपण व्यवस्थित यातली हवा काढून घेऊ, कणिक मर्दून घेऊया परत एकदा आणि आपले बन्स करायला आपलं हे पीठ मग तयार होऊन जाईल. ठीक आहे, पीठ आपलं रेडी झालेलं आहे. आता बन्स तयार करायला घेऊ. चपातीच्या साईजचा गोळा घ्यायचा आहे आपल्याला. हे बन्स लाटताना पुरीसारखे अगदी पातळ नाही लाटायचे, जाडसरच लाटायचे आहेत आणि व्यवस्थित आपले बन्स मग तयार होऊन जातील. तर तुम्ही बघितलं या साईजचा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. थोडंसं मी या गोळ्याला पीठ लावून घेते आणि आपण आता हा गोळा लाटून घेऊ. किती जरी लाटला तरी हा बन जे पीठ आहे हे मागं सरकतं, त्यामुळं थोडंसं मोठं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित शेप परत मिळून जाईल. तर तुम्ही बघितलं या साईजचा मी बन सगळे लाटून घेतलेले आहेत. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. बन्स आता आपण तळून घेऊयात. जोपर्यंत बन वरती तर तेलावर तरंगत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यावरती तेल उडवायचं नाही आहे. तर तुम्ही बघितलं बन आपला व्यवस्थित वरती आलेला आहे, याचा अर्थ आपलं पीठ व्यवस्थित फर्मंटही झालेलं आहे. आता आपल्याला वरच्या बाजूने याला तेल उडवत राहायचं आहे. अगदी छान असे व्यवस्थित फुगून आपले बन होतात. ठीक आहे, तर तुम्ही बघितलं व्यवस्थित बन आपला फुगलेला आहे. आता आपण हा बन पलटून देऊयात. तीन ते चार मिनटं जातात हा बन तळून होण्यासाठी. व्यवस्थित बन आपला तळला गेलेला आहे. आता आपण बाजूला काढून घेऊन बाकीचे बनही तळून घेऊ. तर फ्रेंड्स, तुम्ही बघितलं हे Mangalore bun बनवायची किती साधी सोपी कृती आहे आणि हे खरोखर बन चवीला खूप छान लागतात, लहान मुलांना तर खूपच आवडतात. असे हे आपले Mangalore bun रेडी आहेत. दोन ते तीन दिवस एअरटाईट डब्यामध्ये अगदी व्यवस्थित राहतात. प्रवासाला जाताना घेऊन जाण्यासाठी हे खूप छान ऑप्शन आहे. मी तुम्हाला एक बन उघडून दाखवते किती मस्त स्पॉन्जी आपला बन तयार झालेला आहे.
तर असा हा अगदी सॉफ्ट आणि तोंडात टाकताच विरघळणारा बन आपला रेडी आहे. फ्रेंड्स, माझे चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी ही Mangalore बनची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.